नमस्कार सगळ्यांना, माझं नाव आहे कुणाल आणि आज माझ्यासोबत आहे माझा कझन भाऊ दिशांत. आणि आज दिशांत त्याच्या फॅमिलीसोबत आणि त्याच्यासोबत झालेली एक पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी डिस्कस करणार आहे. तर अ, आपण त्याच्याकडून ऐकू.
नमस्कार, माझं नाव आहे दिशांत. तर मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे आमच्याबरोबर काय झालं, म्हणजे स्पेसिफिकली माझ्या मम्मी आणि माझ्याबरोबर जो इन्सिडेंट झाले होते पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी, तर ते तुम्हाला सांगणार आहे. तर अ, जेव्हा आम्ही चॉलमध्ये राहायचो पहिला, मी अंधेरीला राहायचो आम्ही पहिला चॉलमध्ये.
कुठे राहायचं तू?
तर हां, अंधेरीला.
अंधेरीला.
तर आम्ही अंधेरीला राहायचो, तर तिकडे आमचं ही गोष्ट आहे दोन हजार बारा, दहा बाराची गोष्ट आहे.
आणि ही गोष्ट कधीची आहे? अच्छा.
दोन हजार दहा दोन हजार बाराची गोष्ट आहे ही. तर तेव्हा आम्ही अंधेरीला राहायचो आणि चॉल होतो, तो आमचा जो चॉल होता तो रिले रिडेव्हलपमेंटमध्ये गेला.
हां. अच्छा, म्हणजे तुम्ही लोक अंधेरीला राहायचे, ती जी चॉल होती ती गेली रिडेव्हलपमेंटमध्ये, एस आर एच्या रिडेव्हलपमेंटमध्ये.
हां, येस, एस आर ए. हां, मग आम्ही रूम शोधत होतो खूप, पण आम्हाला रूम भेटलं नाही.
हां. अच्छा.
मग नंतर खूप दिवसानंतर आम्हाला एक रूम भेटला चकाल्याला, असं अंधेरी चकाल्याला.
अंधेरी चकाला. ओके.
आम्ही ते रूम चकाल्याला भेटलं. मग रूममध्ये आम्ही सेटल झालो. एक हफ्ता लागला आम्हाला थोडा सेटल व्हायला. सेटल झालो एव्हरीथिंग. मग रुटीन चालू झालं आमचं की सगळं बरोबर जात होतं तिथे. मग जसं आम्ही तिथे एक हफ्त्यानी बरोबर झालं, नंतर आमचं बाजूला एक नेबर होते, ते खूप आजारी होते. ते आजारी होते तर ते वारले.
ओके. अच्छा.
काका होते, म्हातारे काका, ते वारले. वारले नंतर मग ते आमच्या दहा पंधरा दिवसानंतर नॉर्मल रुटीन होतं ते वारल्यानंतर. नंतर दहा पंधरा नंतर दहा पंधरा दिवस झाल्यानंतर ते आमच्या घरी सगळं थोडासा प्रॉब्लेम चालू झाला.
प्रॉब्लेम इन the sense ते पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी सुरू झाली.
हां, सुरू झाली असं.
अच्छा.
तर ते रात्रीच्या बारा बाराच्या मध्ये, बाराच्या आसपास, बारा एकच्या आसपास हे सगळा प्रॉब्लेम जास्त करून व्हायचा.
अच्छा.
हां, तर जसं मम्मी झोपायची बेडवर, मी, माझी बहीण आणि पप्पा आम्ही खाली झोपायचो.
हां, हां. हां, हां.
मम्मी एकटी झोपायची बेडवर.
हां.
तर असं मम्मीला कोण असं उशीवर हात ठेवायचं.
उशी म्हणजे नरम उशी आतमध्ये जायची असं.
हां, पिलो होती, जे पिलोवर असं कोण हात ठेवायचं.
अच्छा.
नाही तर मग कधी घरात रात्रीच्या टायमाला प्लेट्स पडायचे स्टँडवरून या किचनमध्ये असं, नाही तर ग्लास पडायचे असं स्टँडवरून.
किचनमधले.
असं नाही की चलो टेबलवर कुठे साईडला ठेवलं तर तसं नाही.
उंदराने काय पाळलंय काय तसं नाही, ऑटोमॅटिक पडायचे सगळे.
हां, असं असं ऑटोमॅटिक सगळे पडायचे रात्री.
म्हणजे रात्रीचे झोपताना सगळ्यांना असं म्हणजे त्रास व्हायचा.
हां, सगळे जेव्हा सगळे झोपून जायचे ना, तेव्हा सगळं ॲक्टिव्हिटी चालू व्हायचं, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज.
अरे बापरे! हं.
तर मग जसं म्हणजे मम्मीला त्रास झाला, लाईक पिलोवर हात ठेवायचे, मम्मीला आवाज, म्हणजे आम्ही घ शाळेत जायचो, पप्पा कामाला जायचे, तर दिवसामध्ये असं दरवाजा नॉक कोण करायचा आणि माझ्या नाव माझ्या नावाने, माझ्या आवाजाने, लाईक माझ्या बहिणीच्या आवाजाने बोलवायचा.
हं. हां.
मग नंतर मम्मी असं जाऊन बघायची की कोण आलं बघायला, म्हणजे आम्ही आलो का असं बघायला, तर कोणच नव्हतं, कोणच नाही दरवाजावरती.
कोणीच नाही.
म्हणजे हे नॉर्मली होतो, आपल्यासोबत पण भरपूर वेळा झाले आहेत, जेव्हा म्हणजे आपल्याला वाटतं कोण आवाज देत आहे, पण ते नसतं, त्या माणूस माणूस तिथे नसतो.
हा असं हां हां नसतं. तर पहिलं आम्हाला वाटलं की व्यायाम आहे आमचं, की म्हणजे असं मम्मीला वाटायचं की व्यायाम आहे की कोण असं म्हणजे हां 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 असा हां हां असं.
हा, म्हणजे नवीन जागा आहे आणि बाहेरून कोण मुलं खेळत असणार आहे, लहान लहान मुलं खेळत, त्यांचा आवाज येतो असा. ओके.
तर मग हे ॲक्टिव्हिटीज खूप वाढायला लागली.
अच्छा.
हां, तर मम्मीला क- मग नंतर पहिला तर फक्त पिलोचं होतं, प्लेट, हे सगळं, म्हणजे असं दोन तीन गोष्ट होत.
हां हां.
नंतर मम्मीला असं मारून पळून जायचा, तसं मम्मीला फील व्हायचं.
मारून म्हणजे?
म्हणजे असं हातावर या असं हातावर या बॅकवर.
अच्छा, मम्मी काय कामात असेल आणि मारून की झोपताना कधी?
हां, झोपताना, दुपारच्या टायमाला झोपताना.
अच्छा, दिवसात पण?
हा, दिवसात पण. तसा लॅपवरती या म्हणजे बॅकवर, तर असं मारून असं वाटायचं की कोणतरी पळून गेला खिडकीकडं. जो जसं आमची खिडकी विंडो येतं ना, किचन किचन होता, किचनला एक विंडो होता.
अरे बापरे.
तर मम्मी असं फील व्हायचं रात्रीच्या टायमाला मोस्टली की असं कोणतरी मारून या कोणतरी पिलोवर असा हात ठेवायचा आणि तो किचनच्या खिडकीमधून असं असं फील व्हायचं मम्मीला की कोणतरी असं किचनमधून, असं हॉलमधून, हा, असं हॉलमधून किचन दिसायचा.
शॅडो शॅडो सारखा.
हॉलमधून जो किचनचा जो विंडो होता ना, तो दिसायचा प्रॉपर. तर हा, छोटी विंडो होती.
विंडो, छोटी विंडो होती का? अच्छा.
तर ते अं, ते असं दिसायचं की कोणतरी असं म्हणजे गेला फटाक करून आणि किचनच्या खिडकीमधून बाहेर निघून गेलाय असं.
अरे बापरे.
ते इन्सिडेंट्स असं खूप वाढायला लागलं. मग नंतर असं होता होता मम्मीला खूप झाला. तर पहिला आम्हाला वाटलं की व्यायाम आहे हे, असं म्हणजे नॉर्मली होत आहे. पण नंतर हे सेकंड थोड्या दिवसांनी माझ्या संगती पण झाला.
तुझ्यासोबत पण झालं? अच्छा.
हां, माझ्यासोबत पण झालं. तर मी झोपायचो हॉलमध्ये, म्हणजे खाली झोपायचो हॉलमध्ये, मम्मी अं, पप्पा, मी आणि माझी बहीण झोपायची असं. तर मला दोन माणसं भांडण करायची दिसायची असं.
तर एक रात्री, रात्रीच्या टायमाला झोपताना
रात्रीच्या टायमाला हे अराउंड म्हणजे रात्री नंतर सगळे जेव्हा झो- बाराच्या नंतर सगळे झोपून जायचे, बाराच्या नंतर.
तर तू झोपलेला आणि तुला ऑट- अचानक मध्ये दोन माणसं भांडणं करतात एकमेकाशी, मारामारी.
हां हां, भांडणं करण्याचे. हां, जसं मला स्टार्टिंगमध्ये फर्स्ट ना असं भांडण करण्याचा आवाज आला, तर मी असं माझे डोळे उघडले, तुम्ही बघतोय कोण भांडण, पण दिसत नाही कोण भांडण करतंय. मग नंतर नंतर ते दोन शॅडो दिसायला लागले मला.
मारतायत एकमेकांना असं?
हा, असं एक दुसऱ्यांच्या कॉलर पकडतात ते, एक दुसऱ्यांना धक्का मारतात ते, मारामारी करतात ते असं.
हा.
आणि असं एक जागेला उभं राहून मारामारी नाही करत, म्हणजे लाईक खेचून घेऊन जातो ते त्याला किचन पर्यंत.
अच्छा.
किचन पर्यंत जात जातो, मग तो दुसरा तो किचन मधून त्याला खेचता खेचता बाहेर आणतोय.
किचन मध्ये घेऊन चाललंय, भांडता भांडता, मारता मारता, आणि दुसरा मग त्याला पुश करून हॉलमध्ये आणतोय.
हम्म. हा, त्याला पुश करून हॉलमध्ये आणतोय, मग एक दुसऱ्याला शिवे देतात ते असं म्हणजे.
अरे बापरे. तर हे तुला लाईव्ह दिसतंय की स्वप्नात? म्हणजे तू डोळे उघडे ओपन करून तू बघतोयस
हा हा हा, मी डोळे माझे ओपन आहे, डोळे ओपन आहे, दिसतंय शॅडो मध्ये, शॅडो दिसतात असं की हा, दो फायटिंग कर फाईट करतोय.
आणि तुला दिसतंय हे सगळं? दोन माणसांची फायटिंग करता, फाईट करताना. अच्छा.
पण अं, मी असं झोपायचे ट्राय करतो, डोळे बंद करतो, तर ते मला अजून म्हणजे झोपायला त्रा म्हणजे असं कानात असं एकदम चुबायचं त्यांचा आवाज.
की बघ काय चाललंय असं.
हा, बघ असं.
अरे बापरे.
तर मग ते असं खूप एकदम त्रास व्हायला लागला आम्हाला असं. म्हणजे जेव्हा आम्ही शा म्हणजे ट्युशनला पण जायचो, ट्युशनमध्ये जायचो तर मम्मी झोपायला झोपली असेल दुपारीच्या टायमाला, तर असा नॉक करायचा, नाही तर असा हातावर असं मारून जायचा की बघ दिशांत आलाय.
जेव्हा मम्मी अच्छा.
झोप दुपारी मम्मी कसं जेवून बनवून जेवून झालं दुपारी तर मम्मी कसे मम्मी दु झोपतात दुपारी असं.
हां, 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 हां.
तर आम्ही दुपारी शाळेत जा म्हणजे ट्युशनला जायचो.
हां.
जेव्हा आम्ही ट्युशनला जायचो तसं मम्मीला असं मारायचा, बोलायचा बघ दिशांत आलाय.
असं बोलायचं.
हा, आणि मग बहिणीचं नाव घेऊन बोलायचा की बघ दरवाजा ठोकतोय करून असं.
अरे बापरे!
पण कोण नाही असं हे सगळं व्हायचं.
आणि मम्मी जेव्हा बघायची कोण नाही.
तर एक जसं मग पिलोवर हात ठेवलं तर मम्मी पहिला विचारायची पप्पाला, तुम्हीच तर नाही ठेवला ना हात? तर पप्पा बोलायचे नाही मी तर नाही ठेवला हात असं.
तर हे जे तुला एकच रात्री दिसलं हे ते शॅडो फाईट करताना?
नाही, असं मला दोन तीन दिवस दिसले.
दोन तीन टाईम झालं तुझ्यासोबत, दोन तीन रात्र झाली.
हां हां, दोन तीन दिवसाचा राग झाला. तर मी पप्पा मम्मीला पण सांगितलं, पण पप्पा मम्मीने इग्नोर केला. बोललं की म्हणजे स्ट्रेस असेल कामा हे जसं तुझं शाळेचं या मग ट्युशनचं.
हां, शाळेचं. हां, म्हणजे आपण लहानपणा लहानपणी जेव्हा पण आपण काही ना काही ॲक्टिव्हिटी करतो, तर आपल्याला हे झोपात पण दिसतो.
हां हां हां, जेव्हा हां दिवसभर जसं आपण शाळेत मस्ती करतो, मग ट्युशनवरून आल्यावर खेळायला जातो, ते सगळं कसं आपल्या मस्ती आपल्याला म्हणजे ते हा ड्रीम्समध्ये हा असं आपण बडबडतो ड्रीम्समध्ये म्हणजे झोप्यामध्ये मित्रांना बोलवतो, ही सगळं गोष्ट आपल्या संगती असं मम्मीला पप्पांना वाटलं की हा असंच म्हणजे थोडं म्हणजे सांगत असेल की म्हणजे ते ड्रीममध्ये जे काय होतंय.
तर मम्मी-पप्पांनी तेच विचार केला असेल, की ह्याला दिवसभर शाळेत मस्ती. हां, तर मग हां, समजलं. तर रात्री मग रिपीट होते आपल्या, तर आई-वडील पण तेच विचार करत असणार. बरोबर. हां. हां. समजलं. समजलं. मग काय झालं पुढे?
पुढे मग नंतर ये ते आम्हाला वाटलं की नंतर जो काका जो तो आजोबा काका होता ते वारले आजोबा तिथे.
हां. ते जेव्हा तुम्ही लोकं शिफ्ट झाले तेव्हा.
हां, तेव्हा तर आम्हाला वाटलं की ते सतवतात ते काय.
ओके.
आम्ही हां मग पप्पा मम्मी डिस्कस करत होते की काय आहे हे इन्सिडेंट, काय चाललंय.
हे काय चाललं आपल्यासोबत?
हां, मग आम्ही थोडंसं असं घरात दाखवलं पण म्हणजे ॲस्ट्रॉलॉजरला जसं
हां, मग पुढे? ते वास्तुशास्त्रवाले असतात.
वास्तुशास्त्र. हां,
हां, वास्तुशास्त्राने दाखवलं की काय चाललंय तुमचे विचारलं तुमचे जे भटजी असेल किंवा तुमचे जे अ, गुरुजी आहेत त्यांना विचारलं का?
काय चाललंय. हां हां, भटजी. हं, विचारलं.
अच्छा.
त्यांनी पण केलं थोडंसं पूजा घरात, शांतीचं पूजा, सत्यनारायणची पूजा.
अच्छा, अच्छा. की आम्ही राहतोय इथे त्याला त्रास देऊ नका असं.
हां हां, असं. पण ते आणि पण काय झालं नाही.
काय झालं ते ॲक्टिव्हिटी होतच होती.
नाही, ॲक्टिव्हिटी होती आणि आमचं घर कसं एकदम कॉर्नर साईडला होतं असं.
अच्छा. अच्छा.
आणि ते the end होतं ते घरात, म्हणजे आमचं घर होतं लास्ट आणि तिथे एंड होतं.
अच्छा.
जसे म्हणजे कोण जाणं येणार नाही, कोण नाही, अंधेर असायचा असं. मग नंतर एक तिथेच तेच गल्लीमध्ये, आमच्या ते गल्लीमध्ये तिकडे आजी होती.
अच्छा, एक आजी होते.
हां, मग ते आम्ही ते त्या आजीला विचारलं मम्मीने एक दिवस,
हं. बोलताना, बोलताना बाहेर.
हां असं बा बोलताना की आम्हाला घरात खूप त्रास होत आहे, तर हे असं म्हणजे घरात त्रास होते आम्हाला आता राहता राहता आम्हाला सहा महिने सहा महिने आठ महिने सात सात महिने झाले होते राहता आहे आम्ही ते घरात असं.
अच्छा. अच्छा. हं, हं.
तर हे घरात खूप
सहा सात महिने झाले आणि तुम्ही लोकं ते त्रास घेतात आहे.
हां म्हणजे त्यामध्ये ॲक्टि हां हां असं.
तुम्हाला त्रास होतोय तो ॲक्टिव्हिटी पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीचा.
तर मग ते पूजा पण केलं होतं मधी, तर थोडंसं म्हणजे झालं होतं नॉर्मल, पण ते परत स्टार्ट झालं ते गोष्ट असं.
अरे बापरे. मग?
तर मग आम्ही त्या आजीला विचारलं. ती आजी बोलली की म्हणजे इथे एक ड्रग ड्रग्स म्हणजे ड्रग्सचा बिझनेस करायचा तो.
कोण?
म्हणजे एक माणूस पहिला तिकडे राहायचा.
ओनर ओनर की फक्त राहायचा?
ओनर नव्हता. हा, तो पण रेंटलच होता.
अच्छा, तो माणूस रेंट, एक माणूस राहायचा पहिला.
हां, खूप वर्ष पहिला.
हां हां.
म्हणजे आम्ही पण याचा दहा वर्ष पहिल्याची गोष्ट आहे ही.
अरे बापरे.
हां, असं म्हणजे अराउंड टू थाउजंडच्या टायमाची गोष्ट आहे.
तो तो माणूस कोण होता?
तो ड्रग्स ड्रग्सचा बिझनेस करायचा.
अच्छा, ड्रग्स पेडलर होता, म्हणजे ड्रग्स विकायचं.
हां, ड्रग्स पेडलर. हां, असं.
अच्छा बाप. हा, मग?
तर मग त्याचा आणि त्याच्या पार्टनर्सचं म्हणजे काही झालं, काय बोलण्यामध्ये भा भांडण झालं त्यांचं. झालं तर त्याच्यामधून एक त्याच्या पार्टनरनी त्याचा मर्डर करून टाकलं तिथे त्या घरात.
त्या घरात?
असं म्हणजे ते घरात मर्डर केलं, त्यांचं पहिला भांडण झालं घरात. भांडण होता होता मग ते मारामारीमध्ये झाला, हातापायी झाली.
अच्छा, म्हणजे घरामध्येच हातापाई झाली.
हा, घरात.
म्हणजे तू जे बोलत होतास मारामारी, शॅडो दिसतायत, ते तेच होतं का?
हा, तेच होतं मला वाटतं. ते आता सांगतो मी तुम्हाला कसं काय पुढे.
हा.
मग ते नंतर जे मारा जे त्या आजीने सांगितलं की ते मारामारी झाली त्यांची. मारामारी होता होता त्यांच्या मारामारी करता म्हणजे हातापाई झाली. हातापाई करता करता एकाचा मर्डर झाला त्यामध्ये.
तो जो राहायचा.
जो राहायचा त्याचा मर्डर झाला तिथे.
अच्छा.
असं त्याला हे लोक म्हणजे जेव्हा तसा मर्डर झाला तर मग ते जाणबुजून नाही झालं, बाय मिस्टेक त्याकडून ते मर्डर झालं. तर ते लोकांनी त्यांनी आवाज दिला आजूबाजूला, मग त्याला हॉस्पिटल घे घेऊन जात होते.
अच्छा.
हॉस्पिटलमध्ये रिक्षामध्ये घेऊन जात होते. रिक्षामध्ये घेऊन जाता होता त्याचा तिथे जीव हां जीव निघून गेला, तो मेला असं.
तो जीव निघाला, मेला तो.
मग मेला, मग नंतर ते माहिती पडलं मेला. मग नंतर जेव्हा माहिती पडलं तर तो माहिती पडला की हाच आहे तो माणूस.
म्हणून तो त्या आजीने सांगितलं तुम्हाला की अरे तो जे ऍक्टिव्हिटी होते हा करतोय तुमच्यासोबत.
हां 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 हा करतोय. आणि हे सगळे इन्सिडेंट्स जो आमच्या पहिलेचे पहिले आमच्या पहिला जो होते रेंटवर होते त्यांच्याबरोबर पण झालं होतं हे सगळं, की त्यांनी पण इथे सगळं सांगितलं होतं.
रेंटवरती राहायला. अच्छा.
म्हणजे आजूबाजूला आपण कसं नेबर्स बसतात कधी तर बोलतो.
त्या आजीला पहिला पण हे सांगितलंय लोकांनी, राहा पहिला राहणार आहे की आमच्यासोबत असं होतं.
हां, हे लोकांनी हां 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 मा
आजीने त्यांना सांगितलं की म्हणजे आजीला माहिती आहे दहा वर्ष पहिला तू मेलेला, त्याच्यानंतर जेवढे पण लोक आले राहायला सगळ्यांचा इन्सिडेंट त्या आजीला माहिती होतं.
हम्म, हा आजीला म्हणते.
आजीने तुम्हाला समजावलं की असं असं तो आहे, तो माणूस आहे.
हा तो आहे, तो आहे.
अच्छा.
म्हणून आमचा डाऊट क्लिअर झाला की तो आजोबा नाही, जो नेबर जो आजोबा.
तुम्हाला वाटलं की पहिला आजोबा जे मेले बिचारे ते आहेत.
हा, असं असं.
अच्छा.
पण हां, पण ते आजोबा नव्हते, तेव्हा हा माणूस होता तो जो बिझनेस करायचा, ड्रग्सचा बिझनेस करायचा.
अरे बाप. त्याची आत्मा राहिली त्या घरात.
आत्मा राहिली असं. मग त्यांचं काहीतरी बिझनेसमध्ये ना लॉस झाला होता, या त्याच्या पार्टनरनी काहीतरी म्हणजे पैशाचा घपला केला काहीतरी, म्हणजे चिटिंग झालं असं.
हा, ते होतो ना, होणार ना. हा, ते ड्रग्ज आहे ना.
हां
फायनली तू काही वाईट वस्तू करणार, वाईट कामं करणार आहेस, तर मग हे त्रास तर तुला होणारच.
हां हां होणार असं.
हां.
तर त्याच्यानंतर तुम्ही लोक कसे निघाले तिथून?
तर ते म्हणजे सांगितलं. मग नंतर ते आम्ही महिना दोन महिने अजून राहिलो ते घरात.
अरे बापरे.
म्हणजे दुसरा रूम आम्हाला भेटत नव्हता.
हां.
इमिजिएटली घर सोडू नाही शकत. आमची शाळा होती, पप्पांचे ऑफिस होतं असं. तर मग नंतर आम्ही महिना दोन महिने राहिलो. मग ते महिना दोन महिने राहिलो, मग ते त्रास होत होता असा. मग तिथे जेव्हा मी जेव्हा ते भांडण होत होतं ना, त्या देवाचा एक डोरवर एक फोटो होता. जेव्हा दुसरा दिवस ते खूप झालं ना भांडण,
भांडणं म्हणजे?
मी ते भांडण करायचे दोघं, शॅडो फाईट्स करायचे तिकडे.
शॅडो फाईट करायचे. हां हां हां.
दोन भांडण, दोघं ते भांडण करत होते. मला झोपायला नाही द्यायचे रात्री.
तू फोटो लावलेला मग तिथे?
हा, ते एक आपल्या देवाचा फोटो लावला होता.
तू लावलेला, कोण लावलेला?
नाही, ते घरात होतं पहिल्यापासून.
अच्छा, पहिल्यापासून होता.
हा, ते जो डोर, जेव्हा आपण डोर बंद करतो रात्री झोपताना, ते डोरा डोरच्या पाठीमागं होता.
हां. हां हां हां.
डोर बंद झाल्यानंतर ते आपल्याला देवाचा फोटो दिसायचा झोपताना.
हां हां.
हा, ते तिथे फाईट करत होते. मग नंतर मला अचानक काय झालं मला माहिती नाही. मी असं भा खूप टाइम बघतोय, भांडण होते, भांडण होते. म्हणजे मला एकदम असं सफोकेशन सारखं झालं. म्हणजे झोपायला पण नाही देते लोक, इथे भांडण करतात आहे. आणि एकदम माझे असं नियर बाय म्हणजे भांडण करायचे असं, म्हणजे थोडंसं असं.
अरे बापरे, तू झोपलाय, तू तुझ्या समोरच चाललंय सगळं.
हा, समोरच चाललंय.
अरे बापरे बाप.
आणि असं म्हणजे थोडा स्पेस होता की म्हणजे जे आम्ही खाली बिस्तरा टाकायचो ना अंथरूण, तर ते थोडासा जागा होता तिकडे.
एक
म्हणजे हा वॉकिंग, हा किचनमधून बाहेर, हा जागा अशी होती.
जायला यायला किचन मधून बाहेर. अच्छा, वॉकिंग वॉकिंग वाला.
तर ते तेवढ्या स्पेसमध्ये ते लोक भांडण करायचे आणि मीच झोपायचो ते साईडला असं.
हा हा हा. अरे बापरे.
तर तिथे म्हणजे मला एकदम बर्दाश्तच्या बाहेर झालं आणि मला काय झालं ना मला समजलं नाही. डायरेक्ट असं उठलो आणि उठून डायरेक्ट मी ते देवाचा फोटोला म्हणजे जाऊन असं पकडलो. पकडलं, हा, देवाचा जाऊन फोटो असा हात जाऊन टच केला तिकडे.
अच्छा, उभा राहिला त्यांच्यासमोर, पकडला फोटोला, डोकं लावलं.
तर घरचे बोलले, अरे उठले, असं फटकरून आवाज आला ना दरवाजाचा आपटण्याचा, म्हणजे जाऊन फटक करून मी जाऊन ते बघितलं, उठून असं काय झालं, मी रडायला लागलो.
ओके.
हा, रडायला लागलो. मग घरच्यांनी विचारलं, असं काय झालं तुझ्या असं बरोबर.
म्हणजे पहिल्या त्या लोकांना यकीन नाही झालं, म्हणजे की अरे काय नाही, शाळेत झालं असेल काहीतरी.
पहिला ते हा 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 असं हा
पण नंतर तू जेव्हा रडायला लागलास तर त्यांना असं वाटलं की नाही, याच्यासोबत खरंच होतोय.
हा.
तर मग
मग ते गंगाजल होतं थोडं घरात, ते असं चिडकला माझ्या अंगावर चिडकला, घरात चिडकला. मग घरांनी म्हणजे तेव्हा खूप छोटा होता मी. मग ते घरात घरच्यांनी पप्पांनी थोडासा काय नाही समजवलं, असं काय नाही करून.
समजवलं तुला प्रेमाने.
हा, मग असं लॅपवरती बसून मला झोपवलं, झोपून गेलो. नंतर थोड्या दिवसांनी आम्ही मग ते
पप्पांनी मग सिरियसली घेतलं आणि मग निघाले तुम्ही लोक तिथून.
सिरियस, हां, सिरियसली घेतले. म्हणजे सिरियसली घेतल्यानंतर मग ते घर भेटत नव्हतं. मग एक दोन महिने अजून आम्हाला राहायला लागलं ते घरात असं आहे.
हां हां.
मग ते इन्सिडेंट्स आमच्याबरोबर होतच झालं, होतच झालं. म्हणजे घर भेटत नव्हतं. मेन तर पॉईंट होता की आम्हाला घर नाही भेटत होतं, की लगेच आम्ही घर चेंज करू म्हणून.
असं. नंतर घर आम्ही नंतर चेंज केलं ते घर.
तर जेव्हा पण आपण मा तु तुझी ही पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी इन्सिडेंट ऐकून मला असं वाटतं की जेव्हा पण आपण न नवीन घरावर जातो राहायला किंवा आपण रेंटवरती घेतो घर, तर आपल्याला पहिला विचार करायला पाहिजे, सगळ्यांना विचारायला पाहिजे की आजूबाजूला हे घर राहायसारखं आहे की नाही.
हां. हां.
कारण मी पण एका घरामध्ये गेलेलो, अ, काय झालेलं त्या घरात, बिल्डिंगचा तो ग्राउंड फ्लोअर होता, ठीक आहे.
हां. ओके, ओके.
तर अ, मी पहिला मी शोधत होतो रेंटवरती घर लग्नानंतर.
ओके.
तर मग त्या तो फ्लॅट मला एकदम स्वस्तात भेटत होता, म्हणजे रेंट एकदम स्वस्त होतं. मुंबईसारख्या अंधेरीसारख्या एरियामध्ये दहा हजार रुपये रेंट आणि तो पण फ्लॅट, तर इम्पॉसिबल आहे.
हं. फ्लॅटमध्ये पॉसिबल नाही. हां.
तर मला पहिला डाऊट आला. पहिला मी खुश झालो, अरे वा बरं झालं अंधेरीसारख्या एरियामध्ये आता मला सगळं जवळ पडेल, मार्केट वगैरे सगळं जवळ पडेल, फॅमिली पण अंधेरीलाच आहे.
हं. हां. हां.
तर अ, पण मी त्याला टोकन देणार होतो, टोकन अमाऊंट. पण मला असं वाटलं की कुणाल थांब, हा रूम खूप स्वस्तामध्ये आहे, तू जाऊन पा- इथे किंवा पाणीचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा लाईटचा प्रॉब्लेम असेल किंवा हा जे अ, घर मालिक आहे हा आपल्याला वेडा बनवतोय, चिटर असेल.
हां. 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 इतरही काहीतरी प्रॉब्लेम असेल. हां.
तर मी आजूबाजूला विचारायला लागलो, तर तिथे पण असे म्हातारे लोक होते राहणारे.
हां.
तर त्या लोकांनी मला सांगितलं की तुझ्या घरी मूल आहे का, लहान मुलगा आहे, छोटा मुलगा आहे का? मी म्हणलं, हा माझा लहान मुलगा आहे, एक अ, अ, एक वर्षाचा आहे तो. तर ते बोलले की मग इथे राहू नको.
अच्छा.
ते बोलले की इथे घेऊ नको घर हा.
हां.
तर मी बोललो काय झालं? तर ते मला बोलत नव्हते.
हं.
नाही ना तू घेऊ नको.
तू तू विचारलं त्यांना की ते स्वतःहून तुला येऊन सांगितले?
नाही, मी विचारलं ना तिथे जाऊन आजूबाजूला की मला हा रूम घेणार आहे मी रेंटवरती, तर तुमचं काय आहे?
अच्छा, ओके. हां, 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 हां.
तुम्हाला काय म्हणजे सजेशन द्यायचं आहे का?
म्हणजे तो असा का सस्त्यामध्ये देतोय?
नाही, ते नाही बोललो मी. मी हेच बोललो की हा घर मी घेणार आहे, तर इथे काय त्रास वगैरे तर नाही ना, पाणी वगैरेचा, लाईट वगैरेचा त्रास आहे का?
हां. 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 हां, हां.
तर ते बोलले की त्रास तर नाही, पण तुझ्या घरी लहान मुलगा आहे का?
अच्छा.
एक दोन तीन वर्षाचा मुलगा आहे. म्हणलं हा माझा मुलगा आहे, तो एक वर्षाचा आहे.
हं.
तो बोलले की नको घेऊ घर, बस एवढंच बोलले.
हं.
आता तर तो ओपनली तर मला बोलणार नाहीये, नंतर कधी मी जाऊन मालकाला बोललो तर हे तुमच्या नेबर्स असे बोलतात.
नाही, नाही, नाही. हां. नेबर्स असे सांग. हां.
तर तो मला नाही बोलत. मग मी बाहेर आलो, पण मला तो रूम सोडायचा नव्हता, कारण स्वस्त आहे आणि हे हे बाजूबाजूला क्लिअरली बोलत नाहीये.
हं. ओके.
दोन तीन लोकांना विचारलं, क्लिअर विचारतच नाही.
नाही.
मला एवढंच बोलतात, लहान मुलगा आहे का तुमच्या घरी, तुमच्या घरी कोण कोण राहतो, आणि बोल नको घेऊ, का फसतायत, बस एवढंच बोलायचे.
तर हां. ओके. हां.
त्याच्यानंतर ते वॉचमॅन होते काका त्या बिल्डिंगचे, म्हातारे होते.
हां.
मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना एक पन्नास रुपये दिले.
हां.
म्हणलं काका खरं बोला, या ह्या रूममध्ये काय आहे त्रास?
हां.
ते बोलतात तुम्ही कोणाला सांगणार नाही ना?
हं.
मी बोललो मी कोणाला का सांगू, मी फसणार ना घेऊन, मला फक्त टोकन अमाऊंट त्याला पाठवायचे, दोन दिवसानंतर मी शिफ्टिंग आहे.
हं. हां. हं. हां.
तो बोलला नका नका करू, तुमच्या घरी मुलगा आहे ना, छोटा मा-, छोटा बाळ आहे तुमच्या घरी, नका करू.
हां.
म्हणलं का? बोलतो तिथे एक बाई मेलेली, ती प्रेग्नेंट होती, आणि जेव्हा पण कुठलीही फॅमिली येते रेंटवरती राहायला, तिथे त्यांच्या घरी लहान बाळ आहे, मुलगा आहे, किड्स आहे घरी, तर ती सतवते रात्र रात्र.
ओके. हम्म. हा.
ती किचनच्या दरवाजाच्या इथे उभी राहून त्या मुलांना सतवते.
म्हणजे जो बाळ जो बाळ जे घरात आहे.
जेवढ्या पण हा राहतो ना त्यांना सतवते, मुलांना लहान लहान.
अच्छा.
तर म्हणजे तो बोलतोय की जेवढ्या पण फॅमिली तिथे राहायला आलेत, लहान बाळ आहे ना, लहान लहान किड्स जेवढे पण बाळ आहेत, अं, मुलं आहेत, ते किचनकडे बघून, किचनच्या दरवाजाच्याकडे बघून रडायचे सगळे.
हा हा. जो म्हणजे पहिला राहून गेले ते.
हा, राहून गेले ते सगळं सांगायचे ना, मग ते सोडून सोडून गेले.
हा हा हा.
तर जेवढे पण लहान मुलं आलेत किचनकडे बघून बघून घाबरायचे, आई वडिलांच्याकडे जायचे, लपायचे.
हम्म.
तो किचनच्या त्या साईडला जायचंच नाही ते लोक, लहान मुलं.
ओके. नाही. हो.
तर मी तिथे वाचलो असं, नाहीतर मग आमच्यासोबत पण झालं असतं हे पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटी इन्सिडेंट.
असं हा इन्सिडेन्स.
आणि एकदा आपण रेंटवरती घेतलं, निघायचं म्हणजे इम्पॉसिबल झालं ना.
नाही.
मग सहा महिने तर रेंट गेले,
इम्पॉसिबल आहे. रेंट आपले गेले पण रूम पण भेटत नाही दुसरा.
डिपॉझिट गेला. हा, तर म्हणून हा हे एक सगळ्यांना लेसन आहे.
हम्म.
जेव्हा पण आपण रेंटवरती घर घेतो, प्लीज तुम्ही नेबर्स लोकांना विचारा घरात काय त्रास आहे का, वॉचमॅन लोकांना पकडा, चॉलमध्ये चालले तर कुठल्याही आजूबाजूला लोक आहेत त्यांना विचारा, आणि चालल्यात एक छोटीशी पूजा पण करून घ्या.
हं, हं. विचरा. पूजा करा.
काय त्रास नसेल तरी पण एक पूजा करून घ्या.
ग- शैक शांती शांतीची पूजा असते.
हाय नॉर्मल तुमच्या आपल्या हिसा आपल्या फायनान्शियल कंडिशनच्या हिशोबाने आपण आपले गुरुजीला पकडून पूजा उजा करून राहा.
हा, स्वतःची एक पूजा करून घ्या.
तर हे एक इन्सिडेंट होता माझ्यासोबत आणि माझ्या भावासोबत पण झालेलं. तर आपल्याला पण ही शिक्षा आहे. आणि अजून पण आहे ह्याच्याकडे दोन तीन अजून पण पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटी. एक चकवा आहे ह्याच्या फॅमिलीमध्ये, दोनदा चकवा लागला. हे लोक खूप ट्रॅव्हल करतात अं, एका गावामधून, म्हणजे गावागावात दुसऱ्या दुसऱ्या फिरायला जातो तुम्ही लोक ना.
फिरायला जातो असं. हा. म्हणजे मै
तर ह्याने मला दोन चकव्याची एक शॉर्ट स्टोरी सांगितलेली आहे, यांच्या फॅमिलीसोबत झालेली. ह्याची ह्याच्या फॅमिलीमध्ये त्याचे आई वडील आणि बहीण आणि हा हे ट्रॅव्हल करतात, गावात गावात जातात, दुसऱ्या वेगवेगळ्या गावात गावात ट्रॅव्हल करतात.
म्हणजे आम्ही फिरायला जातो जसं महिन्यामध्ये एक टाइम, दोन टाइम.
हा, फिरायला जातो तुम्ही लोक.
हा.
तर दोन तीनदा तुला दोनदा चकवा लागलेला.
दोनदा आम्हाला चकवा लागला होता.
हा, अरे बापरे.
ते पण गाडीमध्ये.
तर हे जी चकव्याची जी स्टोरी आहे ना गाईज, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. तीन पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटी झाली ह्याच्यासोबत आणि माझी पण एक शॉर्ट स्टोरी आहे, ते पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. ओके, त्यापर्यंत thank you so much. Like करा, शेअर करा, Subscribe करा आणि thank you so much Dishant for coming, sharing your story.
Thank you. Thank you. Thank you मला बोलवण्यासाठी व्हिडिओमध्ये.
<laughs> ठीक आहे, thank you everyone.